नमस्कार, मी पूजा मढवी. आज मी तुम्हाला माझ्या गावातील चौल चंपावती आईचे दर्शन व चंपावती मातेची कथा सांगणार आहे. चौल नाक्यापासून साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावर चौल चंपावती हे मंदिर आहे. चौल नाक्यावर उतरून मी या काकूंकडून देवीला अत्यंत प्रिय अशी ही चाफ्याची फुले घेत आहे. मी या काकूंकडून चाफ्याची व सोनचाफ्याची फुले घेत आहे. सोनचाफा हा चाफ्याच्या फुलांचाच एक प्रकार आहे. या चंपावती देवीला चाफ्यांची फुले विशेष आवडतात आणि या देवीची आणि या चाफ्याच्या फुलांची अद्भुत कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी देवीच्या दर्शनाला जात आहे. मंदिराजवळ पोहोचले. हा आहे मंदिर परिसर. हा आहे मंदिराचा कळस. मंदिरात प्रवेश करत आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर समोर आपल्याला दिसते ती काळ्या पाषाणातील रेखीव अशी चंपावती मातेची मूर्ती. काळ्या पाषाणातील या मूर्तीची मान तिरकी आहे. देवीच्या उजव्या हाताला काळ्या पाषाणातील गणेश मूर्ती आहे. तसेच डाव्या हाताला श्री गुरुदत्तांची व हनुमंतांची मूर्ती आहे. देवीला हळद कुंकू वाहत आहे. देवीला मनोभावे नमस्कार करून प्रदक्षिणा घालत आहे. या मंदिरात आल्यावर मनाला विशेष प्रसन्नता मिळाली. मला आता माहीत आहे तुमचे कान आता आतुरलेले असतील या देवीची कथा जाणून घेण्यासाठी. आता मी तुम्हाला या चाफ्याच्या फुलांची व देवीची मान तिरकी का आहे यामागची एक रहस्यमय कथा सांगत आहे. अशी आख्यायिका आहे की फार वर्षांपूर्वी एक व्यापारी जहाजातून प्रवास करत असताना अचानक समुद्रामध्ये सोसाट्याचा वारा सुटून समुद्र उसळला व मोठ्या लाटांनी ते जहाज डगमगू लागले.
तेव्हा त्या जहाजातील व्यापाऱ्याने चंपावती देवीला असा नवस केला की आई चंपावती देवी, माझं जहाज सुखरूप किनाऱ्याला लागू दे, तर मी तुला 1000 रुपयांची चाफ्याची फुले अर्पण करेन. तेव्हा असा चमत्कार झाला, ते जहाज सुखरूप किनाऱ्याला लागले व नवस बोलल्याप्रमाणे तो व्यापारी त्वरित चाफ्याची फुले शोधायला निघाला. पण देवीला मात्र त्याची परीक्षाच घ्यायची होती, म्हणून देवीने त्याला चाफ्याची फुले कुठेच भेटून दिली नाहीत. शोधून चाफ्याची फुले न भेटल्यामुळे तो व्यापारी खूप हताश झाला. शेवटी तो एका माळणीकडे गेला असता तिच्या टोपलीत त्याला एक चाफ्याच्या फुलाची पाकळी दिसली. ती नुसती चाफ्याच्या फुलाची पाकळी पाहूनच तो व्यापारी खूप खुश झाला. त्याने देवीला कबूल केल्याप्रमाणे त्या माळणीच्या टोपलीत 1000 रुपये टाकून ती पाकळी उचलून धावत धावत तो मंदिरात गेला व तो देवीला नमस्कार करून म्हणाला, आई मला क्षमा कर, मी तुला कबूल केले होते की तुला 1000 रुपयांची चाफ्याची फुले अर्पण करेन, पण मला शोधून कुठेच चाफ्याची फुले मिळाली नाहीत, म्हणून फुल ना फुलाची ही एक पाकळी मी तुला मोठ्या श्रद्धेने अर्पण करतो, त्याचा तू स्वीकार कर. असे म्हणून तो व्यापारी ती चाफ्याची पाकळी देवीच्या मस्तकावर अर्पण करतो आणि त्या क्षणीच एक चमत्कार घडला. देवीची पाषाणरूपी मूर्तीची मान उजव्या बाजूला झुकली व देवीची मान तिरकी झालेली पाहिल्यावर तो व्यापारी भयभीत झाला व तो व्यापारी देवीला म्हणाला, आई तू माझ्यावर रागवलीस का? मी 1000 रुपयांची चाफ्याची फुले अर्पण करेन कबूल करून एकच पाकळी अर्पण केली म्हणून. त्यावर देवीने त्याला दर्शन दिले व म्हणाली, हे वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. तू मला 1000 रुपयांची चाफ्याची फुले अर्पण केली असतीस, त्या फुलांचा भार जेवढा झाला असता तेवढा या एका पाकळीचा झाला आहे. तुझी भक्ती व प्रामाणिकपणा सर्वांना कळावा म्हणून माझी मान अशीच तिरकी राहील, म्हणून चंपावती देवीची पाषाणाच्या मूर्तीची मान तिरकी आहे आणि म्हणूनच या देवीला चाफ्याची फुले विशेष प्रिय आहेत. चंपावती आई त्या भक्ताला जशी पावली तशी तुम्हा आम्हाला पाहू दे अशी प्रार्थना करून मी देवीला चाफ्याचे फूल अर्पण करत आहे. तुम्ही कधी चौलमध्ये आलेत तर या मंदिराला नक्की भेट द्या, कारण हे चंपावती मातेचे जागृत मंदिर आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा, म्हणजेच अशा नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आई चंपावती माते की जय.